नमस्कार, माझं नाव विजय उषा शहाजी कदम, राहणार रहिमतपूर. Adhunik Kesari प्रस्तुत महाराष्ट्राचा महाकवी कोण होणार या स्पर्धेत मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव आहे विटाळ. माझ्या कवितेचं नाव आहे विटाळ. देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? अहो, देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? तुमच्या आमच्यासारख्या माणसांनीच केली सुरू ही प्रथा. देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? तुमच्या आमच्यासारख्या माणसांनीच केली सुरू ही प्रथा. जिच्या असण्यानं माणसाचा जन्म ठरतो, जिच्या असण्यानं माणसाचा जन्म ठरतो, तिलाच समाजात आपण विटाळ मानतो. जिच्या असण्यानं माणसाचा जन्म ठरतो, तिलाच समाजात आपण विटाळ मानतो. अहो, देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? कोमजलेल्या फुलाला जसं कोपऱ्यात फेकतो, कोमजलेल्या फुलाला जसं कोपऱ्यात फेकलं जातं, तसं ते 4 दिवस तिला वाळीत टाकलं जातं. कोमजलेल्या फुलाला जसं कोपऱ्यात फेकलं जातं, तसं ते 4 दिवस तिला वाळीत टाकलं जातं. अहो, देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? रक्ताचा थेंब गळता आई आठवते, रक्ताचा थेंब गळता आई आठवते, तीच आई रक्ताळली असता किती काही सहन करते. तीच आई रक्ताळली असता किती काही सहन करते. देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? कसला हा अस्पृश्यतेचा अभद्र व्यवहार, कसला हा अस्पृश्यतेचा अभद्र व्यवहार, खरा तर हवा असतो तिला त्या 4 दिवसात माणसातल्या आपुलकीचा आधार. खरा तर हवा असतो तिला त्या 4 दिवसात माणसातल्या आपुलकीचा आधार. देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ कसा? तोडून या बेड्या आता मुक्त हो रागिनी, तोडून या बेड्या आता मुक्त हो रागिनी, कितीही गगनभेदी पुरुषार्थ असला तरी तूच आहेस त्यांची जननी. कितीही गगनभेदी पुरुषार्थ असला तर तूच आहेस त्यांची जननी. देवाचीच निर्मिती ही, मग देवाला विटाळ.